त्यांना विविध प्रश्नांना तोंड द्यावं लागतं. त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी एक जागृती करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी आमच्या सरकारच्या वतीनं हा एक मोठा कार्यक्रम संबंध राज्यामध्ये घेतलेला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात आजच होईल. अनेक ठिकाणी ही यात्रा आहे. ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी जाहीर सभेचा कार्यक्रम आहे आणि उमेदचे जे प्रश्न जे आहेत त्याची मांडणी ही लोकांच्या समोर केली जाईल आणि त्याचं संघटन हे कसं मजबूत करता येईल याची काळजी ही घेतली जाईल. प्रामुख्यानं नागपूरला येण्याचं निमित्त या कार्यक्रमाचं आहे. मला आनंद आहे की हा कार्यक्रम आम्ही हातात घेतल्यानंतर नागपूरचा प्रेस नेहमीच अशा कामाकडे औत्सुक्य दाखवतं आणि तुम्हा सगळ्यांची उपस्थिती.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.